नमस्कार, सुप्रभात. मी सेजल पुरवार. बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत. मात्र बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी मोठी. कर्जतवरून मुंबईकडे जाणाऱ्या लोकलमध्ये महिलांची हाणामारी पाहायला मिळाली आहे. हाताचा कोपरा लागत असल्यानं दोन महिला एकमेकांना भिडल्यात. विक्रोळी ते घाटकोपर दरम्यान ही हाणामारी झालेली आहे. महिलांच्या फर्स्ट क्लास कोचमध्ये ही हाणामारी झाली आहे. हाणामारी सोडवायला गेले असता दुसऱ्या महिलांना देखील मारहाण झाली आहे. हाताला थेट चावलंय. रेल्वे पोलिसांना कळवलं असता पोलिसांनी काहीच केलेलं नाहीये असा आरोप या महिलांचा आहे. यामध्ये आपण पाहतोय महिलांची ही हाणामारी झालेली आहे आणि या महिलांच्या हाणामारीमध्ये थेट एकमेकांना चावण्यात सुद्धा आलेलं आहे. यामध्ये आपण पाहतो एकंदरीत थेट महिलांचे केसही ओढण्यात आले आहे. या संदर्भात अपडेट आमचे प्रतिनिधी मयूर राणे यांच्याकडून घेऊयात. मयूर, नेमकं काय झालेलं, का इतकी हाणामारी झालेली आहे?
हा, नक्कीच पाहायला गेलं तर सकाळच्या सुमारास मुंबईकडून सॉरी कर्जतवरून मुंबईकडे जाणारी ट्रेन होती. मात्र सकाळच्या सुमारास गर्दी असते, त्यामध्ये फर्स्ट क्लास कोचमध्ये महिलांच्या डब्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात गर्दी होती. तर हाताचा नुसता कोपरा लागत असल्यामुळे एका महिलेने थेट दुसऱ्या महिलेच्या महिलेबरोबर मारामारी केलेली आहे. तिला ती महिला सतत सांगत होती की तुझा कोपरा लागत आहे, तो हात तुझा खाली घे. मात्र तिने महिलेने ऐकली नाही. त्याच्यामध्ये त्यांची हाणामारी मोठ्या प्रमाणात महिलांच्या फर्स्ट क्लास क्लोजमध्ये पाहायला मिळाली. मात्र ती हाणामारी सोडवायला गेलेल्या महिलांना देखील तिथे मारण्यात आलेलं आहे. चक्क त्यांच्या हाताला आहे तो चावा घेतलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र काही महिलांनी असे देखील सांगितलं की आम्ही रेल्वे पोलिसांना कळवले असता रेल्वे पोलीस आले, मात्र त्यांनी काही कारवाई केली नाही आणि ते पुढच्या स्टेशनला उतरून गेले, अशी त्यांच्या महिलांची आहे ती तक्रार आहे. पाहायला गेलं तर अशीच हाणामारी देखील सतत होत असते. आज देखील ही महिलांची हाणामारी.
अगदीच मयूर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या अपडेटसाठी. तर आपण पाहतोय महिलांची ही फ्री स्टाईल हाणामारी आपल्याला पाहायला मिळतेय. नुसता हाताचा कोपर लागत असल्यानं या क्षुल्लक कारणावरून एकमेकांना चावण्यात आलेला आहे, केस ओढण्यात आलेला आहे आणि ही हाणामारी झाली आहे. आणि आता एक मोठी घडामोड, राजू शेट्टींच्या शिरोळमधल्या घरी पोलीस दाखल झाले. चक्काजाम आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती त्यांना नोटीस बजावण्यात येते आहे. शक्तीपीठ महामार्गाविरोधात राजू शेट्टी आज आंदोलन करणार आहे. मात्र हे आंदोलन होण्याच्या आधीच राजू शेट्टी यांना आता नोटीस बजावण्यात आलेली आहे. शेट्टींच्या घरी आता पोलीस दाखल झाले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात राजू शेट्टी आज आंदोलन करणार आहे. या संदर्भात सविस्तर अपडेट आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडून घेऊयात. रणजित, आपण पाहतोय शेट्टींना नोटीस बजावली आहे, नेमकं काय सांगितलं जात आहे?
मार्गाला विरोध करण्यासाठी कोल्हापुरामध्ये पुणे बेंगलोर महामार्गावर आज साडे दहा वाजता चक्काजाम आंदोलन किंवा महामार्ग रोको आंदोलन होणार आहे. हे आंदोलन राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली होत असल्यामुळं शिरोळ पोलीस सध्या राजू शेट्टी यांच्या घरी पोहोचलेले आहेत. त्यांची ते समजूत काढतायत की हे आंदोलन मागं घ्यावं आणि सरकारशी बोलणी करावी. मात्र राजू शेट्टी आपल्या मागणीवर ठाम आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये रास्ता रोको होणार आहे. त्यामुळं पोलिसांनी आता राजू शेट्टीसह पंधरा प्रमुख नेते जे आहेत यांना नोटीस बजावलेली आहे आणि त्यांनी आंदोलन ठिकाणी येऊ नये अशी विनंती करण्यासाठी खरं तर हे पोलीस राजू शेट्टी यांच्या शिरोळ इथल्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. मात्र काही वेळातच राजू शेट्टी त्या परिसरातून निघून कोल्हापुरामध्ये पुणे बेंगलोर महामार्गावर शिरोली नाका इथे येतील आणि हे आंदोलन सुरू होईल. आता हळूहळू कोल्हापूर जिल्ह्यातले शेतकरी सुद्धा काही वेळामध्ये आंदोलन ठिकाणी पोहोचणार आहेत. मात्र आंदोलन दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त.
हम्म हम्म निश्चितच खबरदारी घेतली जाते. रणजित, धन्यवाद तुम्ही दिलेल्या अपडेट्ससाठी. शक्तीपीठ महामार्गाला राजू शेट्टी यांचा आधीपासूनच विरोध असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, कारण यामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या आहेत त्या जाणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती आता राजू शेट्टी आक्रमक होत आहे. तर शक्तीपीठ महामार्गाविरोधात पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये आज चक्काजाम आंदोलन होणार आहे. शक्तीपीठ महामार्गाविरोधात सर्व जिल्ह्यांमध्ये महामार्ग रोखून चक्काजाम आंदोलन करण्याचा निर्णय शेतकऱ्यांचा आहे. कोल्हापूरमधील आंदोलनामध्ये शेतकरी नेते राजू शेट्टी स्वतः सहभागी होणार आहे. तर शक्तीपीठ महामार्गाविरोधातील लढा आणखी तीव्र करण्यासाठी शेतकऱ्यांनी आता कंबर कसलेली आहे. महामार्ग आमच्यावर लादू नका या तीव्र भावना सध्या शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर कोल्हापूर पाठोपाठ शक्तीपीठ महामार्गाला धाराशिवमध्ये सुद्धा विरोध वाढतोय. महामार्ग थेट रद्द करावा यासाठी दहा गावांनी ठराव केलाय. उर्वरित नऊ गावं दोन दिवसांमध्ये ठराव घेणार आहेत. शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीने या संदर्भात माहिती दिली आहे. राज्य रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक आज धाराशिव जिल्ह्यामध्ये आहेत. तर नितळे आणि सुरडी गावामध्ये मोजणीचा कार्यक्रम होणार आहे. यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांचा विरोध होण्याची शक्यता आहे. आणि आता बातम्या मान्सून संदर्भातल्या. पुढील चार दिवस महाराष्ट्रामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागानं हा अंदाज वर्तवलेला आहे. एकंदरीत कोकण किनारपट्टीसह मध्य महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये देखील जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. राज्यात पावसाचा कुठे कोणता अलर्ट बघूया. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, जळगावला येलो अलर्ट आहे. पुणे, कोल्हापूर, सातारा, संभाजीनगर आणि जालनाला सुद्धा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. हिंगोली, नांदेड, अमरावती, नागपूर, भंडारा या ठिकाणी सुद्धा पावसाचा येलो अलर्ट आहे. अर्थातच मुसळधार पावसाची शक्यता आहे.
तर राज्यात जूनमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे आणि मराठवाड्यात त्याची नोंद अत्यल्प झाली आहे. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या विभागांमध्ये पावसाची तूट आहे. जून महिन्यामध्ये नाशिकमध्ये सर्वाधिक तर बीडमध्ये सर्वात कमी पाऊस आहे. यंदा पंचवीस मे रोजी मोसमी पाऊस तळकोकणात दाखल झालाय. साधारणतः एक जून पासून राज्याच्या बहुतेक भागांसह किनारपट्टीवरती मोसमी पाऊस सक्रिय आहे. त्यानंतर काही दिवस पावसानं उघडीप दिली, मात्र जूनच्या मध्यात पुन्हा एकदा सक्रिय झालेल्या पावसानं जूनची सरासरी भरून काढली. जून महिन्यामध्ये दोनशे नऊ मिमी इतका पाऊस पडणं अपेक्षित असतं, मात्र यंदा जूनमध्येच दोनशे बावीस मिमी अर्थातच अपेक्षेपेक्षा जास्त पाऊस झालाय. तर नाशिकमध्ये जून महिन्यामध्ये विक्रमी तीनशे एकोणसत्तर मिमी पाऊस झाला. पावसानं गेल्या पंधरा वर्षांचा विक्रम मोडला. गंगापूर धरणामध्ये सत्तावन्न टक्के, दारणा धरणामध्ये त्रेपन्न टक्के इतका पाणीसाठा आहे. तर जिल्ह्यातील चोवीस लहान मोठ्या धरणांमधील पाणीसाठा त्रेपन्न टक्क्यांवर आहे. गंगापूर, दारणा आणि नांदूर मध्यमेश्वर धरणातून अजूनही जायकवाडीमध्ये पाण्याचा विसर्ग सुरूच आहे. तर दुसरीकडे मंडीमध्ये हवामान खात्यानं मंडी जिल्ह्यासाठी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट दिलाय. बियास नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये लक्षणीय वाढ झालेली आहे. ड्रोन फुटेजमधून पूरस्थिती किती गंभीर आहे आपण पाहतोय. हवामान खात्यानं मंडी, बिलासपूर, सोलन, शिमला, सिरमौर, हमीरपूर, कांगरा, कुल्लू, उना आणि चंबा या जिल्ह्यांमध्ये पूरभूस्खलनाची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. अनेक जिल्ह्यांमध्ये शाळा सुद्धा बंद ठेवण्यात आलेल्या आहे. हिमाचलमधली ही दृश्य आहे. हिमाचलमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सध्या पडताना दिसतोय. आणि आता बातमी महत्वाची, कारण मुंबई पुणे प्रवास आता आणखी सुसाट होणार आहे, कारण एक्सप्रेस वे आता दहा पदरी करण्यात येणार आहे. वाहनांच्या वाढत्या संख्येमुळे हा निर्णय घेण्यात येतोय. होणारी वाहतूक कोंडी, प्रवासाचं वाढलेलं अंतर, त्यामुळे भविष्यात वाहतूक सुरळीत राहावी यासाठी आता हा निर्णय घेण्यात आलाय. महामार्गाच्या दोन्ही बाजूला प्रत्येकी दोन लेन वाढवण्यात येणार आहे. त्यामुळे मुंबई पुणे एक्सप्रेस वे आता आठ ऐवजी दहा पदरी होणार असल्याचं कळतंय. जवळपास चौदा हजार कोटींच्या कामांचा विस्तार प्रकल्प अहवाल लवकरच तयार होणार आहे. तर दहा पदरी महामार्ग नेमका का केला जातोय बघूयात ग्राफिक्समध्ये. मुंबई पुण्यामध्ये येणाऱ्या वाहनांची भविष्यामध्ये गर्दी निश्चितच वाढेल. जादा गाड्या धावणार असल्यानं वाहतूक कोंडीसह अपघातांचं प्रमाणही वाढू शकतं. क्षमतेपेक्षा तीस ते चाळीस टक्के वाहनं अधिक प्रवास सध्या करतायत, त्यामुळे दहा पदरी महामार्गाची गरज आहे. दररोज पासष्ट हजारांपेक्षा अधिक वाहनांचा प्रवास या महामार्गावरून होतो. कामशेत, भातांड इथे प्रत्येकी तीन यानुसार सहा बोगद्यांचा समावेश आहे आणि त्यामुळे एकंदरीत दहा पदरी महामार्ग गरजेचा आहे.
सध्या आपण पाहतो ठाकरे बंधू एकत्र येणार ही चर्चा आहे, मात्र हे दोघे एकत्र आल्यास महाविकास आघाडीबाबत मोठा सस्पेन्स निर्माण झालेला आहे. कारण ठाकरे बंधू मुंबई महापालिकेला एकत्र आल्यास काँग्रेस स्वबळाचा नारा देऊ शकते. विशेष म्हणजे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रमेश चेन्निथला यांनी या संदर्भात महत्त्वाचे संकेत दिले. त्यामुळे आता महाविकास आघाडीमध्ये फूट पडण्याचीही शक्यता आहे. तर महाविकास आघाडी फुटण्याची शक्यता नेमकी काय हे आपण पाहतोय, कारण मनसे आणि काँग्रेसची जी विचारधारा आहे ती पूर्णतः वेगळी आहे असं काँग्रेसचं म्हणणं आहे आणि त्यामुळे आम्ही मनसेसोबत काम करू शकत नाही. आणि जर यावेळेस उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर काँग्रेस स्वबळाचा नारा देणार असं काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींचं आणि त्यांच्या महत्त्वाच्या नेत्यांचं नेमकं म्हणणं आहे. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर महाविकास आघाडी फुटणार असं कळतंय.
नहीं, राज ठाकरे से का जो बयान है, उनका स्टैंड है, वो हम बिल्कुल सहमत नहीं है. नॉर्थर्न इंडिया और साउथर्न इंडिया कुछ भी नहीं है, भारत एक है. और उत्तर भारतीयों को कांग्रेस पार्टी ने बहुत सारा मजबूत किया है, अवसर दिया है. कांग्रेस हमारे विचारधारा के लेके चलेगा.
अगर राज ठाकरे उनके साथ आते तो?
देखेंगे देखेंगे, अभी तो अभी तो तय नहीं है ना जाएगा या नहीं जाएगा, लेकिन हमारे बी एम सी के बारे में सात तारीख को हमारा निर्णय होगा.
मला असं वाटतं यांना या भूमिका त्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने घेतात. आज काँग्रेसची कर्नाटकमध्ये काय भूमिका आहे? त्यांनी त्रिभाषा सूत्री लागू केली आहे का? ज्या वेळेला मेट्रोमध्ये हिंदी त्रिभाषा सूत्र वापरायचा प्रयत्न केला त्याही वेळेला काँग्रेसचा विरोध होता त्यावेळेला. त्यामुळे कर्नाटकमध्ये एक भूमिका, महाराष्ट्रात एक भूमिका, असं करून काँग्रेसला चालणार नाही. आणि काँग्रेसची दोन हजार नऊला काय भूमिका होती? ज्या वेळेला इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी मिळाली पाहिजे ही आमची भूमिका तेव्हाही होती, आजही आहे. त्या भूमिकेला त्यावेळेला काँग्रेसचा विरोध होता. त्यामुळे नेमकी आमची भूमिका काय आहे मला असं वाटतं ही त्यांनी समजून घेतली पाहिजे.
आणि यानंतर मुंबई लोकल संदर्भातली एक बातमी, कारण मुंबई लोकलमधले एक गाणं समोर आलेलं आहे. मराठी बोला तुम्ही मराठी बोला असे शब्द असे बोल असलेलं हे गाणं आहे. प्राथमिक शिक्षणामध्ये हिंदी सक्तीच्या महाराष्ट्र सरकारच्या निर्णयामुळे वाद निर्माण झाला होता आणि हिंदी सक्तीला वाढता विरोध पाहता महायुती सरकारनं जी आर रद्द केला आणि याच वादाच्या पार्श्वभूमीवर मुंबई लोकलमधलं हे गाणं आता समोर आलं.
तर एकीकडे लोकलमध्ये मराठीसाठी जनजागृती, तर दुसरीकडे हिंदी सक्तीचा निर्णय रद्द झाल्यानं ठाकरे सेना आणि मनसे जल्लोष करते. मात्र एकीकडे जल्लोष सुरू असताना शिंदे गट आणि ठाकरे गटामध्ये तुफान राडाही झालाय. मात्र हा राडा नेमका का झालाय, पहा हा रिपोर्ट.
शिंदे आणि ठाकरेंची सेना भिडली. शिवसेनेच्या दोन्ही गटात शाब्दिक राडा. सोशल मीडियावरून वादाची ठिणगी. हिंदी सक्तीच्या निर्णयाविरोधात मनसे आणि ठाकरे सेना पाच जुलैला रस्त्यावर उतरणार होत्या. त्याआधीच राज्य सरकारनं त्रिभाषा सूत्राचा जी आर रद्द करण्याची घोषणा केली. हा निर्णय मागे घेतल्यानंतर मनसे आणि ठाकरे सेनेकडून मराठीचा जल्लोष सुरू झाला. मात्र त्याचवेळी मुंबईतल्या वर्सोवा विधानसभा मतदारसंघात शिंदे आणि ठाकरे सेनेत वादाची ठिणगी पडली. दोन्ही सेना आमने सामने आल्या आणि प्रकरण शिवीगाळ हाणामारीपर्यंत पोहोचलं. शाखा प्रमुखांमध्ये एकमेकांच्या पक्षावर भाष्य करण्यावरून वाद झाला. ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांकडून छत्री वाटपाचा कार्यक्रम फेसबुकवर लाईव्ह होता. शिंदे सेनेच्या शाखा प्रमुखांनी लाईव्ह दरम्यान टीका केली. दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये शिवीगाळ आणि हाणामारी झाली.
या निमित्ताने सोशल मीडियाचे आभासी जग कलहाला कुठेतरी कारणीभूत ठरत असल्याचं पुन्हा एकदा समोर आलेलं आहे. अगदी किरकोळ कारणावरून सुरू झालेला वाद माफी मागितल्यानंतर जरी मिटला असला तरी येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ठाकरे सेना आणि शिंदे सेना यांच्यातील वाद पाहायला मिळणार आहे.
Sanjay Gadde, Saam T V, Mumbai.
वळूयात पुढच्या बातमीकडे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या पुणे शहर संघटनेमध्ये कुठलेही बदल होणार नाहीयेत. पालिका निवडणूक होईपर्यंत कुठलेही बदल होणार नाही असं कळत आहे. काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी पुण्यासाठी दोन शहराध्यक्ष आणि चार कार्याध्यक्षांची निवड केलेली. मात्र आता इतर संघटनात्मक बदल तुर्तास तरी केले जाणार नाही. खानदेशातील राजकारणामध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. बघा मी असं का म्हणते, कारण माजी आमदार कुणाल पाटील आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. तर दुपारी दोन वाजता त्यांचा पक्षप्रवेश आहे. कुणाल पाटील राहुल गांधींचे निकटवर्ती आणि काँग्रेसचा युवा चेहरा आहे. कुणाल पाटील यांचं कुटुंब तीन पिढ्यांपासून काँग्रेसमध्ये सक्रिय आहे. मात्र आता त्यांनी काँग्रेसला रामराम ठोकलेला आहे.
नाराज मी काँग्रेस पक्षामुळे आहे आणि म्हणून मी सोडतोय अशातलाही भाग नाही आहे. एक शेवटी आपल्याला एका दृष्टीने जे व्रत घेऊन आम्ही काम करतोय, आता माझे आजोबा समाजकारणामध्ये राजकारणामध्ये होते, माझे वडील होते, त्यांनी जो एक विकासाचं रथ घेऊन एक लोकसेवेचं व्रत घेऊन काम केलं आहे, ते लोकसेवेचं व्रत जर मला पुढे चालू ठेवायचं असेल, टिकवायचं असेल तर मला त्या ठिकाणी लोकांच्या भावनांचा आदर हा केलाच पाहिजे आणि जनभावनेचा आदर करत असताना मला भारतीय जनता पक्षामध्ये जाणं हे अत्यंत क्रमप्राप्त झालेलं आहे.
कुणाल पाटलांनी हा आत्मघाती निर्णय घेऊ नये. त्यांचे आजोबा हे काँग्रेसकडून खासदार होते, त्यांचे वडील जे आहेत हे दीर्घकाळ मंत्रिमंडळात राहिले, काँग्रेसचे मोठे नेते होते. हे टाकलेलं जे कुंपण होतं हे वास्तविक पाहता हे कुंपण काँग्रेसच्या विचारांच्या संरक्षणाकरता होतं, मात्र आता हे कुंपणच शेत खाताना दिसतंय. देवेंद्र फडणवीस जर एवढा मोठा माणूस आहे, जर नरेंद्र मोदींना एवढं तुम्ही मानतात तर कशाला काँग्रेसचे लोक तुम्ही तुमच्या पक्षात घेतात? कुणाल पाटलांचे जे पंजोबा होते आनंद आनंदराव, त्या आनंदरावांना आज खूप दुःख होत असेल, एवढंच या निमित्ताने मी सांगू इच्छितो.
दुसरीकडे नाशिकमध्ये शरद पवार यांना मोठा धक्का बसू शकतो. गणेश गीतेंचं भाजपमध्ये कमबॅक बघायला मिळणार आहे. गणेश गीतेंचं काही माजी नगरसेवक पुन्हा एकदा भाजपमध्ये येणार आहेत. त्यामुळे आता शरद पवार यांच्या पक्षाला मोठा धक्का आपल्याला नाशिकमध्ये बघायला मिळणार आहे. तर एकंदरीत आपण जर बघितलं तर गणेश गीते भाजपमध्ये कमबॅक करतायत, त्यामुळे भाजपसाठी हा जितका फायदा आहे तितकाच मोठा धक्का खरं तर हा शरद पवार यांच्या पक्षासाठी सुद्धा आहे, कारण गणेश गीते हे नाशिकमधलं शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं एक मोठं नाव आहे. आणि यानंतर बातमी शेफाली जरीवाला संदर्भातली. शेफाली जरीवालाच्या मृत्यूनं सिनेसृष्टीसह तिचे चाहते हळहळले, परंतु तिच्या मृत्यूनंतर झालेल्या खुलाशानं सगळेच हादरले. असं नेमकं काय घडलं शेफाली सोबत आणि तिच्या मृत्यूचं गूढ उकलल्यानंतर नेमकं काय समोर आलं, काय आहे शेफालीच्या मृत्यूचं कारण, पहा हा रिपोर्ट.
शेफालीच्या असणारे आजारही मृत्यूचं कारण.
तसंच तरुण दिसण्यासाठी म्हणून ती उपचार घेत होती. तिच्या घरात पूजा असल्यानं तिनं उपवासही ठेवला होता. तसंच शिळं अन्न देखील खाल्ल्याचं समोर आलंय आणि त्यानंतर तिची प्रकृती बिघडली आणि त्यातच तिचा मृत्यू झाला.
की शिळ्या अन्नामुळे एखाद्याला कार्डियक अरेस्ट होऊ शकतो का? तर ह्याचं उत्तर आहे की डायरेक्टली कार्डियक अरेस्ट शिरा शिळ्या अन्नामुळे झाला असं नाही होऊ शकत. परंतु शिळं अन्न हे अनेक गोष्टींसाठी कारणीभूत ठरू शकतं, ज्याच्याने तुमचं लो बी पी होऊ शकतं, ज्याच्यामध्ये बोट्युलिझम नावाची काही पद्धतीची विषारी चेंजेस होतात अन्नामध्ये, काही विषारी केमिकल्स येतात आणि त्यामुळे सुद्धा पेशंटला लो बी पी होणं आणि त्याच्या अनुषंगाने.